Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन
हा माजी नगराध्यक्ष जनशाखा पक्षातून आपली जागा वाचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलता. त्यांना हा भूखंडाचा श्रीखंड यात्रा मैदानाचा खाल्लेला आहे आणि अठ्ठावीस खरेदी बोगस केलेले आहेत. यांनी आतापर्यंत सगळं मी अण्णा हजारे सारखा धुतल्या तांदळाचा दाखवत होता, पण ह्याचा पर्दा फाश करण्यात आम्हाला सत्तर टक्के यश आलेलं आहे आणि राहिलेलं यश हे महिन्यात मिळवून दाखवू आणि भाविक भक्तांची सोय करून इथं यात्रा मैदान झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
आज काय केलं तुम्ही?
आज रस्ता रोको केला. शासनानं आतापर्यंत मागणी आम्हाला सतत आश्वासनं दिली, एक शासनाला जाग आणण्यासाठी आज रस्ता रोको केलेला आहे.
भारताचं लक्ष वेधू, त्याचबरोबर महाराष्ट्राचं लक्ष वेधू असणार आपलं
महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन भक्तांची सोय झालीच पाहिजे. भाविक भक्तांची सोय महाराष्ट्र शासन यात्रा मैदान यात्रा मैदान भाविक भक्तांची सोय.
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, यात्रा मैदान, यात्रा मैदान, भाविक भक्तांची सोय.
भाविक भक्तांची सोय. यात्रा मैदान महाराष्ट्र शासन भाविक भक्तांची सोय.
भाविकाची सोय, यात्रा मैदान, यात्रा मैदान.
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, यात्रा मैदान.
देवीचा भूखंडाचा श्रीखंड
भाविकांची जी गैरसोय होती ती सगळ्या शहरामध्ये सुद्धा कुठं कुठं आडव्या तिडव्या गाड्या लावल्या जातात, त्याच्यामुळे गर्दी होते. भविष्यात होणारी काय भविष्यात होणारी गाड्यांची गर्दी जर रोखायची असेल तर हे ठिकाण हे मध्यवर्ती जागा असून इथं यात्रा मैदान होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे झालंच पाहिजे काय. आणि आता पण ह्याच्या पुढे जर हे यात्रा मैदान झालं नाही तर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार आहोत.
पंचवीस
याची शासनानं नोंद घ्यावी. काय
ऐका, पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ला आम्ही हे उपोषणाला बसलो होतो, तर त्यावेळेस पण आम्ही हेच सांगितलं होतं, तरी पण शासनाने दखल घेतलेली नाही आहे.
हा.
आता कधी कराल तुम्ही, कधी कराल? आता रस्ता रोको आंदोलन आम्ही उभा राहिलो, त्याच्या पुढे आम्ही काय करावं अशी तुमची इच्छा आहे सांगा आम्हाला.
तरी लवकरात लवकर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई
हा हा? नाही नाही काय करायची वेळ येऊ देणार नाही. गेल्या वेळेस म्हणला होता पंचवीस दोन ला म्हणला होता, मग आता आम्ही र- रस्त्यावर आलो आहोत, यापुढे आम्ही काय करत तर ह्याला शासन जबाबदार राहील हे मान्य करावं लागेल तुम्हाला.
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, कार पार्किंग, कार पार्किंग. भाविक भक्तांची सोय, यात्रा मैदान, महाराष्ट्र शासन, भाविक भक्तांची सोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.